महायुती सरकारचं खाते वाटप नुकतं जाहीर झालं असून अनेक बड्या नेत्यांचं डिमोशन करण्यात आलंय, तर काही नव्या चेहऱ्यांना महत्वाच्या खात्यांची लॉटरी लागली. राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, शंभूराज देसाई यांसारख्या दिग्गज नेत्यांना यंदा गतवेळेपेक्षा तुलनेनं हलकं आणि कमी महत्वाचं खातं मिळालंय, तर शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, चंद्रशेखर बावनकुळे यांना वजनदार खाते भेटले. मात्र या सगळ्यात आश्चर्याचा धक्का बसला तो मानच्या जयकुमार गोरे यांना मिळालेल्या खात्याचा. devendra fadnavis यांचे विश्वासू अशी ओळख असलेल्या satara तील माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांना ग्राम विकास मंत्रिपदासारखं अतिशय महत्वाचं खातं देऊन फडणवीसांनी मोठा मास्टर स्ट्रोक खेळला असल्याचं बोललं जातंय. ग्रामीण भागाशी नाळ जोडणाऱ्या ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून थेट शरद पवारांना शह देण्यासाठीच जयकुमार गोरे या कट्टर पवार विरोधकाची निवड फडणवीसांनी केली. ग्रामविकास खातं जयकुमार गोरेंना देऊन फडणवीसांनी पवारांच्या मुख्य राजकारणावरच कसा घाव घातलाय ते सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Jaykumar Gore यांच्या राजकारणाबाबत सांगायचं झाल्यास शरद पवारांना तीव्र विरोध करणारे जे कोणी मोजकी नेते मंडळी महाराष्ट्रात आहेत त्यात जयकुमार गोरे यांचं नाव आवर्जून घ्यावं लागतं. satara या शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात त्यांना नडणारा पहिला पहिलवान कोण असेल तर हेच जयकुमार गोरे. तब्बल चार वेळा माण खटाव सारख्या satara तील दुष्काळी भागाचं प्रतिनिधित्व केलेल्या जयकुमार गोरे यांचा राजकीय प्रवास अपक्ष, काँग्रेस आणि मग भाजप असा राहिला. मतदारसंघात त्यांचं एक हाती वजन आहे. मागील पंधरा वर्षाच्या आमदारकीच्या काळात मतदारसंघात केलेली भरीव विकास कामं, दुष्काळ निवारणाची कामं जयकुमार गोरे यांनी मोठ्या प्रमाणात केलेत. खास करून जिहे कटापूर सारखा पाणी उपसा योजनेच्या माध्यमातून माण खटावच्या जनतेला पाणी उपलब्ध करून दिल्यानं त्यांना माण खटावच्या जनतेनं जलनायक अशी पदवी देखील बहाल केली. आता आपण बघूयात की जयकुमार गोरे यांना जे ग्राम विकास खातं देण्यात आले त्या खात्याचं महत्व नेमकं किती आहे. तर नावाप्रमाणेच ग्राम विकास म्हणजे गावांचा विकास करणारा खातं असं याचं नाव आहे. ग्राम विकासाच्या माध्यमातून सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाचा ग्राम विकास विभाग कार्यरत असतो. गावांमध्ये पायाभूत सुविधा पुरवणं, ग्रामीण क्षेत्राशी निगडीत कायदे करणं हे या विभागाचं मुख्य काम असतं. ग्रामीण भागातील सर्व ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्याशी समन्वय साधून सर्व शासन सुविधा आणि शासन निर्णयांची अंमलबजावणी करण्याचं काम या विभागामार्फत केलं जातं. त्यामुळं थेट तळागाळापर्यंत पक्षाला पोहोचता येतं, ग्रामीण लोकांची मने जाणून घेता येतात आणि ग्रामीण भागाशी जनतेशी थेट संपर्क करता येतो. त्यामुळे प्रत्येक पक्षाला वाटतं की ग्राम विकास खातं हे आपल्याकडेच असायला हवं. आता राहिला तो प्रश्न म्हणजे जयकुमार गोरे यांना ग्राम विकास खातं देऊन भाजपनं शरद पवारांना कसा शह दिलाय.
तर जयकुमार गोरे हे शरद पवारांचे कट्टर विरोधक मानले जातात. satara या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यात जयकुमार गोरे यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. आक्रमक स्वभावाच्या गोरेंनी पाणी प्रश्न किंवा अन्य कोणत्याही मुद्द्यांवरून राष्ट्रवादी काँग्रेसला टार्गेट करत आपलं राजकारण केलं. शरद पवारांच्या राजकारणाबाबत सांगायचं झाल्यास त्यांच्या संपूर्ण राजकारणाची मदारच मुळात ग्रामीण भागावर राहिली होती. महाराष्ट्राच्या शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात शरद पवार आणि त्यांच्या पक्षाला मानणारा मोठा वर्ग आजही कार्यरत आहे. राज्यात सत्ता असताना शरद पवारांनी ग्रामविकास खातं हे सातत्यानं स्वतःच्या पक्षाकडे ठेवलं होतं. याच खात्याच्या माध्यमातून शरद पवारांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात आपला पक्ष चांगलाच वाढवला. थेट ग्रामीण भागाशी संपर्क राहिल्यानं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेवर शरद पवारांच्या पक्षाचा चांगलाच होल्ड बसला होता. लोकांची कामं होऊ लागली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत पोहोचला होता. आता हेच काम भाजपला करायचे. भारतीय जनता पार्टीने सुद्धा मागच्या दहा वर्षात ग्रामीण भागात चांगला शिरकाव केलाय. अनेक ग्रामपंचायती ताब्यात घेतल्यात. मात्र ग्रामीण महाराष्ट्रातील एक गट्टा मतदान पक्षाला कधीच मिळालं नाहीये. काही अपवाद वगळता ग्रामीण भागातील मतदार हा इकडे तिकडे जाताना दिसला. शहरी पट्ट्यात भाजपला जितकं भरघोस मतदान होतं तोच जोर ग्रामीण भागात म्हणावा तसा दिसला नाहीये. आता मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा झाल्यानंतर आणि अनेक वजनदार खाती पदरात पाडून घेतल्यानंतर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात पक्ष आणखीन बळकट करण्याचा स्कोप भाजपला आहे. त्यातच satara च्या मातीतल्या रांगड्या पहिलवानाकडे ग्रामविकास खात्याची जबाबदारी देऊन भाजपनं मोठा डाव खेळलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. आधीच शरद पवारांचा बालेकिल्ला असलेल्या satara जिल्ह्यात महायुतीनं तब्बल चार कॅबिनेट मंत्रिपद देऊन ठेवलेत. त्यात आता जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास खात्याची जबाबदारी भाजपनं दिली. त्यात शरद पवारांच्या राजकारणाचा बेसच उलथवून टाकण्याचा प्लॅन फडणवीसांनी चांगला आखलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं? जयकुमार गोरे हे ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून शरद पवारांच्या राजकारणाला ब्रेक लावण्यात यशस्वी होतील का? ग्रामविकास खात्याचा योग्य वापर भाजपकडून होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.